घाणीने माखलेल्या रस्त्यावरून नाकाला रुमाल लावून विद्यार्थी जातात शाळेला. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहर हे गावेच्या गावे झाडून लख करणारे आणि स्वच्छतेचा महामंत्र देणारे निष्काम कर्मयोगी वैराग्य मूर्ती महान संत श्री गाडगेबाबा यांची कर्मभूमी असून त्यांच्यात पावन स्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. परंतु शहराला भ्रष्टाचाराचे आणि घाणीचे ग्रहण लागले असून या ग्रहणातून सुटका कधी होणार असा प्रश्न शहरातील रहिवाशांना पडला आहे. शहरातील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय जवळून सेंट ऑन्स शाळेकडे जाणारा रस्ता घाणीने माखलेला आहे. रस्त्याच्या बाजूलाच असलेली दुर्गंधीयुक्त नाला आणि रस्ता घाणीने माखलेल्या रस्त्याची दुर्गंध यामुळे शाळेला जाणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना दररोज हा त्रास सहन करावा लागत असल्याचं चित्र दिसत असून याबाबत संताप व्यक्त केला जात आहे. शहरातील काही रस्ते स्वच्छ केले जात असले तरी बऱ्याच रस्त्यांची आणि नाल्यांची अवस्था मात्र अत्यंत दयनीय आहे. याकडे लक्ष देण्यास संबंधित विभागाला वेळ नसून विद्यार्थी आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचं दिसून येत आहे. शहराच्या विकासाकरिता कोट्यावधी रुपयांचा निधी ओतला जात असला तरी विकास कोणाचा होत आहे हे जनतेला कळेनासं झालं आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी विलास नसले, मूर्तिजापूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.